लातूर जिल्ह्यातील अहमदपूर शहरात भरदिवसा झालेल्या चोरीने खळबळ उडाली आहे. अंबिका कॉलनीत रविवारी डिसेंबर 28 दुपारी सुमारे 2.30 वाजता अज्ञात चोरट्याने एका व्यावसायिकाच्या घरात प्रवेश करून तब्बल २२,३१,८०० रुपयांचा मुद्देमाल लंपास केला. अंबिका कॉलनीतील व्यावसायिक गोपाल मधुसूदन बजाज यांच्या घराचे कपाट फोडून चोरट्याने 269 ग्रॅम सोन्याचे दागिने, २,४९० ग्रॅम चांदीचे साहित्य व 50,000 रुपये रोख चोरून नेल्याचे तपासात निष्पन्न झाले आहे. घटनेची माहिती मिळताच अहमदपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ अधिकारी तत्काळ घटनास्थळी दाखल झाले. परिसरातील सर्व सीसीटीव्ही फुटेज तपासणी सुरू असून शहराबाहेरील मार्गांवर नाकाबंदी करण्यात आली आहे. चोरट्यांचा तातडीने शोध घेण्यासाठी विशेष पथके रवाना करण्यात आली असून लवकरच आरोपी जेरबंद होतील, असा विश्वास पोलिसांनी व्यक्त केला आहे. या प्रकरणी बजाज यांच्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर न. 838/2025 अन्वये अज्ञात आरोपीविरुद्ध कलम 331(3), 305 अ BNS नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास अहमदपूर पोलीस कसोशीने करत असून चोरीचा छडा लवकरच लागणार असल्याचे संकेत देण्यात आले आहेत. भरदिवसा घडलेल्या या चोरीमुळे नागरिकांमध्ये संतापाची भावना असून पोलीस गस्त वाढवावी व तसेच चोरट्यांचा त्वरित शोध घ्यावा व कठोर शिक्षा व्हावी, अशी मागणी जनतेतून होत आहे.